सध्या आज आहे दहा जानेवारी दोन हजार तेवीस. हा जानेवारी फेब्रुवारी महिना थंडीचा महिना आणि या दिवसामध्ये चक्क आज पाऊस पडत आहे. एकतर मागच्या चार महिन्यात काहीच पाऊस झाला नव्हता आणि तुम्ही आता पाहू शकता की हा अचानक पाऊस सुरू झालेला आहे. तर काय म्हणायचं आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांसाठी पाण्याची गरज आहे त्यांच्यासाठी खूप भारी आहे. पण सध्या काय काय ठिकाणी ज्वारी वगैरे यायला लागलेली आहे, तर ते ज्वारीचे ते बोन्स वगैरे खराब होऊ शकतात किंवा पुण्यातल्या द्राक्षवाल्यांचे किंवा बाकीचे. पण इतर गोष्टीसाठी जर चांगलंच आहे, कारण उजनी धरणाचं पाणी वगैरे तर काय फुल भरलं नाही धरण वगैरे, माहीत नाही तेवढा पाऊस येऊ शकतो का नाही, पण पाऊस मात्र जोरात यायला पाहिजे. आणि कालपासून हा पाऊस बऱ्याच जोरात यायला लागलेला आहे. हा सध्या तरी आता चालू झालेला आहे, दुपारचे दोन वाजलेले आहेत. माहीत नाही किती वेळ येतोय. आणि तुमच्या भागामध्ये ते पाऊस आहे का नक्की कळवा. हे सध्या पुण्यातलं ठिकाण आहे आणि पुण्यामध्ये हे कंडिशन सुरू आहे. तर हे पावसाची सर, थंडीचा महिना, त्याच्यामध्ये पाऊस, सगळं एकदम निसर्गाचं चक्र <laughs> खतरनाक चालू आहे.